हे माझं इनोव्हेशन आहे. हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथं हे बनवलेलं आहे. तर याला ट्रॅक्टर ऑपरेटेड पिलेटिंग मशीन म्हणतात. तर या पिलेटिंग मशीनमध्ये आपण काय करतो, सुरुवातीला जे शेतातलं जे कुटार आहे, सोयाबीनचं कुटार, पराठीचं कुटार, जे काय कुटार आहे ते आपण पहिल्यांदा श्रेड करून घेतो आणि ते श्रेड झालेलं मटेरियल हॉपरमध्ये टाकतो. हा एलिव्हेटर आहे. मग ह्या एलिव्हेटर थ्रू हे आहे असं मटेरियल ह्या मिक्सरमध्ये पडतं. याला बायोमास मिक्सर म्हणायचं. या बायोमास मिक्सरमध्ये आपण पंचवीस ते तीस पर्सेंट पाणी टाकतो. मग हे पाणी टाकल्यानंतर हे मशीन मिक्स करते, ते वेल मिक्स करते सगळं मिक्सचर. मग ते वेल मिक्स केलेलं मिक्सचर आपण इथून ह्या प्लेटिंगमध्ये मध्ये त्याला फीड करतो. इथं आपण हा कंट्रोल मेकॅनिझम दिला आहे, हे फीड रेट आपण त्याचं कंट्रोल करू शकतो. मग इथून या प्लेटिंग मशीनमध्ये ते बायोमास आल्यानंतर इथं ते कॉम्प्रेस होतं आणि ते कॉम्प्रेस होऊन ते अशा प्लेट फॉर्ममध्ये तयार होतं आणि या प्लेट्स आपण बाजारात विकू शकतो पंधरा रुपये किलोने. त्या प्लेट्स बॉयलर इंडस्ट्री, जशा tyre industry, chemical industry, दाल मिल इंडस्ट्री अशा ठिकाणी बॉयलरमध्ये हे जाळण्यासाठी वापरतात. तर ह्या पुऱ्या मशीनला आतापर्यंत बनवायला मला चार लाखपर्यंत कॉस्टिंग आली. शेतकऱ्यासाठी असं आहे की एखादा शेतकरी तुम्ही बघितला ज्याच्या घरी ट्रॅक्टर असतो छोटा किंवा मोठा, तो शेतकरी आज जसा एखादा त्याच्यावर रोटावेटर असतो, शेतकऱ्या जसा दुसऱ्यात आठशे रुपये भाड्याने हजार रुपये भाड्याने रोटराय जातो, तसा शेतकरी हे मशीन घेऊन त्या शेतकऱ्याकडून दोन रुपये किलो बायोमास घेऊन ते त्याचे प्लेट्स बनवून विकू शकतो. तर आपण बघितले तर समजा ही मशीन एका तासाला पन्नास किलो पर हावर बनवते आणि एका आपण आठ तास जर म्हटलं तर चारशे किलो एका दिवसात बनवू शकते. तर आपण हे बायोमास चारशे रुपये किलो पंधरा रुपये किलोने विकू शकतो प्लेट्स बाजारात, तर सहा हजार रुपये एका दिवसाचे बनते. आणि हे जर बायोमास आपण शेतकऱ्याकडून दोन रुपये किलो घेतलं चारशे किलो बायोमास, तर ते बायोमास आठशे रुपयेच होते. ह्याला एका तासाला एक लिटर हे डिझेल लागते आणि हे डिझेल आठ तास आठ लिटर डिझेलचं आपण गणित काढलं आठशे रुपये जरी धरलं तर आठशे रुपये डिझेल, त्यानंतर आठशे रुपये बायोमासचे आणि चारशे रुपये एक लेबर फक्त लागतो याला. तर हे आपण यूज बघितलं तर हे गणित पुरं दोन हजार रुपयात पुरी याची इनपुट कॉस्ट आहे याची. आणि आता तो यातून आपण सहा हजार रुपये इन्कम जनरेट करू शकतो. म्हणजे आपण त्यात बघितलं तर चार हजार रुपये आपल्याला निव्वळ नफा यात मिळू शकतो. एका छोट्या शेतकऱ्याला आपण एंटरप्रेन्योर बनवण्यासाठी हे संशोधन केलेलं आहे. हा ॲक्च्युली माझा कॉलेजचा प्रोजेक्ट आहे हा, आणि हा मी महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटीला अप्लाय केलं आहे ॲज अ स्टार्टअप आयडियासाठी. ज्यावेळेस हे पुढं अजून प्रोसेस होईल त्यानंतर मी हे मार्केटमध्ये उतरवीन.